लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्पोर्ट्स दुचाकीवरून मित्रासोबत बसून डाव्या कालव्याच्या रस्त्यानं अमृतधामकडे जात असताना अचानकपणे दुचाकी चालकाचं नियंत्रण सुटलं आणि सुजय संतोष वाळवंटे हा थेट कालव्यात जाऊन पडला. कालव्याला आवर्तन सोडल्यामुळे पाणी वाहत होते. त्याचा मृतदेह रविवारी काल दुपारी म्हसोबा मंदिराच्या पटांगणाजवळ सापडलेला असून Mumbai हून आईवडिलांना भेटण्यासाठी आलेल्या सुजयवर काळानं झडप घातल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. शनिवारी रात्री 7:45 वाजेच्या सुमारास निलगिरी बाग वसाहतीत राहणारा सुजय हा त्याचा मित्र पुणेश सोमनाथ मुळे याच्यासोबत दुचाकीनं निलगिरी बागेजवळच्या डाव्या कालव्यावरून अमृतधामकडे प्रवास करत होता. यावेळी पुणेशचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि दुचाकी घसरून दोघे जण खाली पडले. यावेळी पाठीमागे बसलेला सुजय हा कालव्यात कोसळल्यानं पाटाच्या पाण्यात वाहून गेला. प्रत्यक्षदर्शींनी तातडीनं घटनेची माहिती पोलिसांनी अग्निशमन दलाला कळवली. अग्निशमन दलाच्या जवानांसह पोलिसांनी शनिवारी घटनास्थळी धाव घेत कालव्यामध्ये शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र रात्री उशिरापर्यंत सुजयचा शोध लागू शकलेला नव्हता. अंधारामुळे शोधकार्य थांबवण्यात आलं. दरम्यान रविवारी दुपारी सुजय ज्या ठिकाणी पाण्यात पडलेला होता त्याच ठिकाणी कपारीत अडकून मृतावस्थेत आढळून आला. त्याचा मित्र पुणेश हा देखील जखमी झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या घटनेतील मयत सुजय संतोष वाळवंटे हा Mumbai त खासगी नोकरीला होता. 2 दिवसांपूर्वीच तो नाशिकला निलगिरी बाग येथे राहणाऱ्या आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी दुचाकीवरून Mumbai हून आलेला होता. नवीन खरेदी केलेली दुचाकी त्याला आईवडिलांना दाखवायची होती, म्हणून सुजय मोठ्या आनंदात घरी आलेला होता. रविवारी आंबेडकर जयंती उत्सव साजरा करून तो पुन्हा Mumbai ला परतणार होता. मात्र त्यापूर्वीच त्याला मृत्यूनं गाठलं. आंबेडकर जयंती उत्सवाच्या निमित्तानं सुजय आणि मित्र पुणेश सोबत शहरातील शालिमार भागातील बाजारपेठेत कपडे खरेदीसाठी जात होता. याचवेळी त्याच्यावर काळानं झडप घातली. सुजयच्या पश्चात आई वडील, 2 बहिणी असा परिवार आहे. सुजय हा अत्यंत सामान्य अशा गरीब कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता. त्याचे वडील मोलमजुरी करतात. सुजय हा कुटुंबाचा मोठा आधार होता. तो Mumbai त नोकरी करत असताना त्याच्यावरच कुटुंबाचा उदरनिर्वाह हा सुरू होता. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.